स्वबळावर लढण्याची कैलास गोरंट्याल यांची खुमखुमी उतरवून टाकू, अर्जुन खोतकर यांचा शिवसेना कार्यालयावरून इशारा. आता कॉंग्रेस सोडून इतर कोणत्याही चिन्हावर निवडणूक जिंकून दाखव, तुझं डिपॉझिट जप्त करतो. स्वबळावर लढण्याची कैलास गोरंट्यालची खुमखुमी उतरवून टाकू, असा इशारा आमदार अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक 1 रोजी शुक्रवारी दुपारी 2 वाजता शिवसेना कार्यालयावरून कैलास गोरंट्याल यांना दिलाय. गोरंट्याल यांनी आता कॉंग्रेस सोडून इतर कोणत्याही चिन्हांवर निवडणूक जिंकून दाखवावी, तुझं डिपॉझिट जप्त करतो, असं खुलं आव्हान देखील गोरंट्याल यांना दिलंय. महापालिका निवडणुकीत आता आम्ही एकत्र येण्याचा प्रश्नच नाही, त्यानं आधीच स्वबळावर लढण्याची भाषा केली आहे, त्यामुळे आम्हीही तयारीत आहोत, असं खोतकर यांनी स्पष्ट केलं आहे.
अरे बघा, महाराष्ट्रामध्ये आपापला पक्ष सर्वांना वाढवायचा अधिकार आहे. तसा तो भारतीय जनता पक्षाला आहे, तसा तो शिवसेना शिंदे गटाला सुद्धा आहे. त्यामुळं ज्याची ताकद आहे तो लढेल. परंतु मला असं वाटत नाही की माननीय शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा ही इतकी जोडी पक्की आहे की हे कोणी काही जरी केलं तरी मला वाटत नाही पुढं काही होईल. आणि त्यातल्यापेक्षा त्यात माननीय अमित शहा या सर्व बाबीवर लक्ष ठेवून आहेत. मला नाही वाटत की ते फार काही यामध्ये पक्षांत अशा पद्धतीनं निवडणुका लढायला लागतील. ठीक आहे, आता मी अनेक लोक पाहिले थप्पीला लागले तिकडे जाऊन.
Jalna महानगरपालिका.
सोसायटीच्या निवडणुकीमध्ये पडणाऱ्या व्यक्तीचा काय भाजपला फायदा?
हा, मग एका गावच्या सोसायटीमध्ये ज्याला आम्ही चारी मुंड्या चित केलं त्या माणसाचा फायदा काय होणार आहे? आता तो सांगतो की 74,000 मतं मी घेतले. अरे माझं चॅलेंज आहे, कैलास गोरंट्याल घेतल्यानंतर चल पुन्हा माझ्यापासून उभा राहा. आणि आता एवढे बघा, एक काँग्रेसचा कमिटेड वोटर आहे या राज्यातला, दलित, मुस्लिम, ख्रिश्चन, एक काही जरी म्हणलं तरी तो मतदार हा काँग्रेसच्या पार्ल्यामध्ये मत टाकणारा मतदार आहे. त्याने तुमचा थोबाडा पाहून मतदार टाकला नाही, तुमचा पक्ष पाहून मत टाकलेलं आहे. आता उभा राहा, आता डिपॉझिट जप्त होतं मग काय? आता कोणतंही चिन्ह घेऊन उभा राहा ना, फक्त काँग्रेस सोडून कोणतं चिन्ह घेऊन उभा राहा, डिपॉझिट जप्त नाही केलं तर माझं नाव बी अर्जुन खोतकर नाही.
भाऊ, आगामी महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी मध्यस्थी केली तर गोरंट्याल खोतकर एकत्र पाहायला मिळतील का?
नाही, त्यांनीच अगोदर जाहीर केलं ना, आम्हाला वेगळं लढायचं, आम्हाला वेगळी परवानगी द्या. मी थोडी म्हणलो असं काही अगोदर. पण त्यांची खुमखुमी असेल तर देऊन टाकू त्याची खुमखुमी. आणि एकत्र पक्षाचा प्रश्न कुठे येतो मग असं काही असल्यावर?
ते त्यांचं वैयक्तिक मत होतं, पक्षांचं काय?
नाही, पक्ष बघा, तो आतापर्यंत असंच आहे. काँग्रेसमध्ये होता तरी स्वतःच चालून घ्यायचा, कोणाला काही. आता काँग्रेसवाल्यांनी मोकळा श्वास घेतलेला आहे. जालन्यातल्या काँग्रेसच्या लोकांनी, पुढाऱ्यांनी मोकळा श्वास घेतलेला आहे. आता निश्चितपणे आम्हाला काम करायला वाव आहे अशा प्रकारच्या मलाही काँग्रेसवाल्याचे फोन येऊ लागलेले आहेत की साहेब बरं झालं ही घाण गेली, बरं झालं ही पिढ्या गेली, आता आम्हाला आमचा पक्ष वाढवता येईल.
ओके.